नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओत तुम्ही व्हर्ब टू आणि त्याचे एक्झाम्पल शिकणार आहात. क्रियापदाचे दुसरे रूप सिम्पल पास्ट टेन्सचे सेंटेन्स बनवण्यासाठी केला जातो. मी अगोदरच सिम्पल पास्ट टेन्सपासून पॉझिटिव्ह निगेटिव्ह क्वेश्चन सेंटेन्स कसे बनवायचे यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो बघू शकता. जर तुम्हाला वाटत असेल की मी सिम्पल पास्ट टेन्स पुन्हा शिकवावा तर तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. तर आजच्या व्हिडिओत आपण क्रियापदाचे दुसरे रूप म्हणजे व्हर्ब टू आणि ते ते एक्झाम्पल सकट शिकणार आहोत. जर आपल्याला इंग्लिशमध्ये वाक्य बनवायचे असेल तर आपल्याजवळ शब्दांचे भंडार जास्तीत जास्त असणे आवश्यक आहे. त्यासाठी व्हिडिओला पूर्णपणे बघा आणि स्किप करू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. फ्लाय या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप फ्लू. फ्लू म्हणजे उडाले. येथे मराठीत सेंटेन्स दिलं आहे, पक्षी आकाशात उडाले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, the birds flew in the sky. The birds flew in the sky. Fall या क्रियापदाचे दुसरे रूप फेल. फेल म्हणजे पडलं, पडले, पडली. येथे मराठीत एक्झाम्पल दिला आहे, तो पायऱ्यावरून पडला. त्याचं इंग्लिशमध्ये translation, he fell from the stairs. He fell from the stairs. Stairs म्हणजे पायऱ्या. हिट या क्रियापदाचे दुसरे रूप हिटच आहे. हिट म्हणजे मारले. येथे मराठीत एक्झाम्पल दिला आहे, खेळात मी चेंडूला मारले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I hit the ball in the game. I hit the ball in the game. Keep या क्रियापदाचे दुसरे रूप केप्ट. केप्ट म्हणजे ठेवलं, ठेवली, ठेवले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, तिने पुस्तके टेबलावर ठेवली. She kept the books on the table. She kept the books on the table. Begin या क्रियापदाचे दुसरे रूप बिगॅन. बिगॅन म्हणजे सुरुवात केली किंवा सुरुवात झाली. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, कार्यक्रम वेळेवर सुरुवात झाली किंवा सुरू झाला. The program began on time. The program began on time. On time म्हणजे वेळेवर. ड्राईव्ह या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप ड्रू. ड्रू म्हणजे चालवले, चालवली, चालवले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, मी आज कार चालवली. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I drove the car today. I drove the car today. Today म्हणजे आज. रिंग या क्रियापदाचे दुसरे रूप रँग. रँग म्हणजे वाजला.
मराठीत एक्झाम्पल दिला आहे, फोन वाजला. इंग्लिशमध्ये translation, the phone rang. The phone rang. Sing या क्रियापदाचे दुसरे रूप सँग. सँग म्हणजे गायलं, गायली, गायले. इथे एक्झाम्पल दिलं आहे, तिने सुंदर गाणं गायले किंवा ती सुंदर गाणे गायली. त्याचं इंग्लिशमध्ये translation, she sang a beautiful song. She sang a beautiful song. Beautiful song म्हणजे सुंदर गाणं. स्विम या क्रियापदाचे दुसरे रूप स्वॅम. पोहले, पोहली किंवा पोहले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मुले तलावात पोहले किंवा पोहली. येथे इंग्लिशमध्ये translation, the children swam in the pool. The children swam in the pool. Become या क्रियापदाचे दुसरे रूप बिकेम. बिकेम म्हणजे बनले, बनला, बनली. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, तो डॉक्टर बनला. त्याचं इंग्लिशमध्ये translation, he became a doctor. He became a doctor. ती डॉक्टर बनली. She became a doctor. Understand या क्रियापदाचे दुसरे रूप अंडरस्टूड. अंडरस्टूड म्हणजे समजले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मला सर्व काही समजले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I understood everything. I understood everything. Everything म्हणजे प्रत्येक गोष्ट, सर्व काही. चूज या क्रियापदाचे दुसरे रूप चोज. चोज म्हणजे निवडले किंवा निवडला. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, तिने नवा ड्रेस निवडला. त्याचं इंग्लिशमध्ये translation, she chose a new dress. She chose a new dress. Forgive या क्रियापदाचे दुसरे रूप फॉरगेव. फॉरगेव म्हणजे माफ केले. येथे एक्झाम्पल दिलं आहे, त्याने मला माफ केले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, he forgave me. He forgave me. Sell या क्रियापदाचे दुसरे रूप सोल्ड. सोल्ड म्हणजे विकले. येथे एक्झाम्पल दिलं आहे, त्यांनी घर विकले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, they sold the house. They sold the house. House म्हणजे घर. सेंड या क्रियापदाचे दुसरे रूप सेंट. सेंट म्हणजे पाठवले किंवा पाठवला. येथे एक्झाम्पल दिलं आहे, मी तिला संदेश पाठवला. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I sent her a message. I sent her a message. Message म्हणजे संदेश. स्पिल या क्रियापदाचे दुसरे रूप स्पिल्ड. स्पिल्ड म्हणजे सांडले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, त्याने पाणी सांडले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, he spilled the water. He spilled the water. Water म्हणजे पाणी.
शेक या क्रियापदाचे दुसरे रूप शुक. शुक म्हणजे हलवले. येथे मराठीत एक्झाम एक्झाम्पल दिलं आहे, त्याने डबा हलवला. त्याचे इंग्लिशमध्ये translation, He shook the box. He shook the box. Throw या क्रियापदाचे दुसरे रूप थ्रू. थ्रू म्हणजे फेकले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, त्याने चेंडू फेकला. त्याचं इंग्लिशमध्ये translation, He threw the ball. He threw the ball. Ball म्हणजे चेंडू. विन या क्रियापदाचे दुसरे रूप वन. वन म्हणजे जिंकले, जिंकलो. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, मी बक्षीस जिंकलो. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I won the prize. I won the prize. Prize म्हणजे बक्षीस. स्टँड या क्रियापदाचे दुसरे रूप स्टूड. स्टूड म्हणजे उभा राहिलो किंवा उभा राहिली. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, मी ओळीमध्ये उभा राहिलो किंवा मी ओळीमध्ये उभा उभी राहिली. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I stood in the queue. I stood in the queue. Queue म्हणजे रांग. टीच या क्रियापदाचे दुसरे रूप टॉट. टॉट म्हणजे शिकवले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, शिक्षकांनी आम्हाला गणित शिकवले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, The teacher taught us math. The teacher taught us math. Math म्हणजे गणित. थिंक या क्रियापदाचे दुसरे रूप थॉट. थॉट म्हणजे विचार केला. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, मी खूप विचार केला. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I thought a lot. I thought a lot. Lot म्हणजे खूप. लीट म्हणजे पेटवले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, त्याने दिवा पेटवला. He lit the lamp. He lit the lamp. Lamp म्हणजे दिवा. होल्ड या क्रियापदाचे दुसरे रूप हेल्ड. हेल्ड म्हणजे धरले, धरला, धरली. येथे एक्झाम्पल दिलं आहे, मी त्याचा हात धरला. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I held his hand. I held his hand. His hand म्हणजे त्याचा हात. लेंड या क्रियापदाचे दुसरे रूप लेंट. लेंट म्हणजे उधार दिले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, मी त्याला पैसे उधार दिले. त्याचं इंग्लिशमध्ये translation, I lent him money. I lent him money. Money म्हणजे पैसे.
ब्लीड या क्रियापदाचे दुसरे रूप ब्लेड. ब्लेड म्हणजे रक्तस्राव झाला. येथे एक्झाम्पल दिलं आहे, त्याच्या जखमेतून रक्तस्राव झाला. त्याचं इंग्लिशमध्ये translation his wound bled. His wound bled. Wound म्हणजे जखम. शट या क्रियापदाचे दुसरे रूप शट. शटच आहे. शट म्हणजे बंद केले. येथे एक्झाम्पल दिलं आहे मराठीत, त्याने दरवाजा बंद केला. त्याचं इंग्लिशमध्ये translation he shut the door. He shut the door. Door म्हणजे दरवाजा. बाईट या क्रियापदाचे दुसरे रूप बीट. बीट म्हणजे चावले, चावलं, चावले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, कुत्र्याने त्याला चावले. त्याचं इंग्लिशमध्ये translation the dog bit him. The dog bit him. Him म्हणजे त्याला. डेल्ट म्हणजे हाताळले. येथे मराठीत एक्झाम्पल दिलं आहे, त्यांनी परिस्थिती नीट हाताळली. त्याचं इंग्लिशमध्ये translation they dealt with the situation well. They dealt with the situation well. Situation म्हणजे परिस्थिती, वेल म्हणजे चांगली. फीड या क्रियापदाचे भूतकाळीत रूप म्हणजे दुसरे रूप फेड. फेड म्हणजे खाऊ घातले. येथे मराठीत एक्झाम्पल आहे, तिने मुलाला खाऊ घातले. त्याचं इंग्लिशमध्ये translation she fed the child. She fed the child. Child म्हणजे लहान मूल. आजच्या व्हिडिओत इतकंच. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड, फॅमिली, रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली दिलेला नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.